आहेत ते येणार आहेत वांड, खतरनाक खतरनाक. कारण कोकण एवढं जे भारी दिसतंय ना, अरे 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 जळलंय तिकडं, आग लागल्या आग लागल्या जंगलमध्ये. हो इकडे पण आग लागल्या. धरण आहे कुठलं तरी, कसं आहे धरण? वा वा वा, such a beautiful scene, such a beautiful scene. आणि त्याच्यात आपलं टायर घसरलं, कसलं भारी दिसतंय. अरे ह्यातलं पण जळलंय वाटतं. हे जळतंय का जाळत्यात मला आजपर्यंत खरोखर लक्षात आलं नाही, पण हे मला नाही माहित का जाळत्यात. जाळत असतील तर मला, मी ऐकलंय की जाळत्यात म्हणून, पण जाळत असतील तर त्यांचा विषय वेगळा असू शकतोय, कारण जाळल्यावर नवीन पालवी फुटते असं म्हणतात. पण तसं ते चुकीचं आहे झाडं जाळणं. काय वाटतंय तुम्हाला? कमेंट करून सांगा नक्की. माझं म्हणणं म्हणजे तुम्हाला पटत असलं तर, नसेल तर मग काय जे आहे ते कोकणातल्या लो-, कोकणातल्या लोकांना ते आवडतंय ते म्हणल्यावर, म्हणजे आवडतं म्हणजे त्यांना माहीत आहे ना, त्याच्यातलं नॉलेज आहे, त्यांचं आयुष्य इथंच गेले, पूर्ण आयुष्य इथं त्यांनी जगल्यात, त्यांना माहीत आहे की कुठल्या गोष्टीचं काय कसं केल्यावर काय होतंय. निसर्ग आहे शेवटी, आणि कोकणातल्या लोकांना निसर्ग लय हे साथ साथ देतोय चांगलं. आणि आता कोकणात येणाऱ्यांची पर्यटकांची संख्या पण वाढल्या, त्याच्यामुळे हा हळूहळू कोकण पण प्रदूषित व्हायला चालू होणार आहे, कारण प्लॅस्टिक वगैरे सगळं टाकतात. ही आली वॅगनर, श्रीमान दादाची आवडती गाडी, <laughs> श्रीमान लेजंडची आवडती गाडी वॅगनर. वो तो बस ऐसे ही दिखावे के लिए उन्होंने टाटा सफारी ली है, बाकी सिर्फ उनको वैगनर पसंद है. <laughs> वैगनर पे जान छिड़कते हैं वो. वाह, sahyadri कुशीत आल्यावर जी सुख आहे ना, खरंच भले आपल्यासारखा माणूस कधी भले लांब दिवसातनं फिरायला येऊ किंवा फक्त समरला येऊ, नाहीतर मान्सूनमध्ये एखादी ट्रिप करू, पण आपण ट्रिपसाठी येतोय, पण जे सुख आहे ना ह्याच्या sahyadri, शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आपली maharashtra, या मातीत जी सुख आहे ना ना बास, हे फक्त मराठी लोकांनाच अनुभव आहे. मराठी लोकच फक्त सांगू शकतात काय सुख आहे मराठी मातीत, मराठी मातीला किती अभिमान आहे शिवराय.
तर मंडळी, आत्ता आपण आहे मोहनगडवर. हे आहे मोहनगडाचं जननी मातेचं मंदिर. असं काय आहे मोहनगड.
विंझर राजा विंझर गाव.
मोहनगड हे लय सुंदर आहे. हे आहे मोहनगडाचा एक नजारा. sahyadri दिसते, डोळ्यात मावणारा sahyadri. आणि हे आहेत आपले मित्र, आपल्या मोहिमेचे, म्हणजे ज्यांनी आपली मोहीम आखली ते आमचे पर्यटन मंत्री वैभव पाटील. आणि आता आपण बघूया की मोहनगडावरून पुढे दिसणार किती गड आहेत. मोहनगडावरून भरपूर किल्ले दिसतात समोर.
मंडळी, आपण आज आलोय मोहनगडावर. वरंधा घाटावर लक्ष ठेवण्यासाठी बांधलेला किल्ला, त्यावरून दिसणारे गडकोट बघूया आपण. हा आहे राजगड, हा आहे तोरणा, ही तोरण्याची झुंजार माची आणि ही टोक दिसते ती बुदला माची. आणि हा दूरवर दिसतोय तो रायगड आहे आणि त्याच्या पुढे त्रिकोण दिसतोय तो लिंगाणा आहे.